सांगलीत पूर्ववैमनस्यातून एकाचा धारदार शस्त्राने खून, एका संशयितासह अल्पवयीन मुलास घेतलं ताब्यात. सांगलीत इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये एकाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला. सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी पोलीस रेकॉर्डवरील एका संशयितासह अल्पवयीन मुलास विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेतले. रवी रोहिदास काळे, वयवर्ष 45 असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार रोहित सकट यासह एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. रवी आणि संशयित सकट यांच्यात पूर्वीपासूनच वाद होता. सोमवारी रात्री इंदिरानगर येथे त्यांच्यात पुन्हा टोकाचा वाद झाला. त्यावेळी रोहितने धारदार शस्त्राने रवीवर वार केले, त्यात तो गंभीर जखमी झाला. या हल्ल्यानंतर संशयित पळून गेले. रवी याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. दरम्यान मंगळवारी सकाळी त्याचा मृत्यू झाला. हल्ल्याची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी ताबडतोब धाव घेतली. वेगाने हालचाली करत संशयितांना जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.